नमस्कार मंडळी, मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक लोककथा, सोन्याचं झाड. एका गावात मोहन नावाचा गरीब शेतकरी राहत होता. त्याचं एक छोटं शेत होतं, पण कितीही मेहनत केली तरी त्याला पुरेसं अन्न मिळत नव्हतं. त्याला नेहमी स्वप्न पडायचं की त्याच्याकडे खूप पैसे असावेत, मोठं घर असावं आणि कोणीही त्याला गरीब म्हणू नये. एके दिवशी मोहन खूप निराश झाला आणि देवाकडे प्रार्थना केली, हे देवा, काहीतरी चमत्कार घडू दे. त्या रात्री त्याला स्वप्न पडले की एका जुन्या मंदिराच्या मागे एक झाड आहे जे सोन्याची फळं देतं. त्याने सकाळी उठून गावात चौकशी केली, पण कोणालाही असं झाड माहीत नव्हतं. तरीही मोहनने ठरवले की आपण शोध घ्यावा. मोहनने झाडाकडे पाहिलं आणि विचार केला, हेच ते झाड असावं. त्याने सावधगिरीने झाड हलवले आणि अचानक त्यावर चमचमतं सोन्याचं फळ दिसलं. तो खूप आनंदी झाला आणि तो फळ तोडायला गेला, पण त्यावेळी झाडातून एक आवाज आला, थांब, जर तुला हे फळ तोडायचं असेल तर तुझी परीक्षा होईल. मोहन थोडा घाबरला, पण त्याने धाडस दाखवलं आणि विचारलं, काय परीक्षा? झाड म्हणालं, जर तू माझ्या तीन प्रश्नांची उत्तरं दिलीस तरच हे सोन्याचं फळ तुझं होईल, नाहीतर तू रिकाम्या हाताने परत जाशील. मोहन तयार झाला. झाडाने विचारले, प्रश्न पहिला, सर्वात मोठं सुख कोणतं आहे? मोहन म्हणाला, समाधान. पैसे आणि संपत्तीपेक्षा मनशांतीचं सुख मोठं असतं. झाडाने मान हलवली. प्रश्न दुसरा, सर्वात मोठं दान कोणतं आहे? मोहन म्हणाला, ज्ञान. कारण पैसा संपतो, पण ज्ञान कायम टिकतं. झाड आनंदी झालं. प्रश्न तिसरा, सर्वात मोठी संपत्ती कोणती आहे? मोहन विचारात पडला. मग त्याने उत्तर दिलं, प्रामाणिकपणा. कारण तो असला की पैसा आणि सन्मान आपोआप मिळतात. झाड हसले आणि म्हणाले, मोहन, तू खूप चांगला माणूस आहेस. हे सोन्याचं फळ घे आणि सत्कर्म करत राहा. मोहनने ते फळ विकलं आणि त्याच्या पैशातून गावात एक मोठं विहीर खोदली, जेणेकरून सगळ्यांना पाणी मिळेल. त्या रात्री त्याला स्वप्नात झाड पुन्हा दिसलं आणि ते म्हणालं, खऱ्या अर्थाने श्रीमंत तोच जो इतरांना मदत करतो. मोहनचा प्रामाणिकपणा आणि दानशूरता पाहून गावकऱ्यांनी त्याचा खूप सन्मान केला.
या गोष्टीतून आपण काय शिकतो? तर खरं सुख पैशात नाही, समाधानात असतं. ज्ञान हे सर्वात मोठं दान आहे. प्रामाणिकपणा आणि सत्कर्म केल्याने खरी संपत्ती मिळते.